श्री स्वामी समर्थ. आजची स्वामी लीला, सापाचा उद्धार. त्रिविक्रम मंदिराजवळील नारायण सरोवरात अधांतरी मांडी घालून बसलेल्या श्री स्वामी महाराजांना पाहून एका ब्राह्म ब्राह्मणाच्या मनात संशय निर्माण झाला. तो आपल्या मनात म्हणू लागला, हे संन्यासी आकाशमार्गाने सरोवरात उतरले, पाण्यावर बसले, चालले, हा त्यांनी केलेला चमत्कार की गारुड विद्या आहे की इंद्रजाल, की हा मोहन, दृष्टीबंधन, वशीकरण, मंत्रतंत्र, यक्षिणी साधन यातला काही प्रकार आहे? यांनी भूत, प्रेत, पिशाच, ग्रह वा क्षुद्र देवतांची आराधना केली आहे का, की यांचा खरोखरीच योगाभ्यास झाला आहे? त्या ब्राह्मणाच्या मनातील शंका कुशंका श्री स्वामी महाराजांनी तात्काळ ओळखल्या आणि त्याला उद्देशून म्हणाले, आम्ही काल पाण्यावर बसलो चाललो हे कसे, ते हे माझ्यापेक्षा तूच चांगल्या प्रकारे सांगू शकतोस. तू विद्वान आहेस, तू न्याय व्याकरण चा जाणतोस आणि आम्ही हे असे भिक्षा मागणारे, आम्हाला तुझ्या इतके ज्ञान कुठून असणार? ते ऐकताच तो पंडित ओशाळला. त्याला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला. श्री स्वामी महाराजांपुढे लोटांगणावर लोटांगणे घालून तो भीत भीत म्हणू लागला, महाराज, आपले सामर्थ्य न जाणून मी आपल्याविषयी संशय घेतला. आपण प्रत्यक्ष दत्तावतार असून परब्रह्म स्वरूप आहात. महाराज, मी अज्ञानपणाने शंका कुशंका घेतल्या तरी आईने मुलाचे अपराध क्षमा केलेच पाहिजेत, असे म्हणून त्याने समर्थचरणी मस्तक ठेवले. दुसऱ्या दिवशी त्याने श्रींस आपले घरी नेऊ नेऊन त्यांची षोडोपचारे पूजा केली. सर्वांची भोजने झाली. नंतर त्या ब्राह्मणास स्वामी महाराजांनी विचारले, तुझे आईबाप कुठे आहेत? ब्राह्मण म्हणाला, ते कैलासवासी झाले. तेव्हा समर्थ म्हणाले, तो पहा, तुझा बाप दोरी धरून मुलास झोके देत आहे. तो भुजंग होऊन तुझ्या मुलाचे ममतेने रक्षण करतो आहे. असे श्री स्वामी महाराजांचे वचन ऐकून सर्वांना आश्चर्य वाटले आणि घाबरून जाऊन त्या भुजंगास मारण्यासाठी काठ्या घेऊन आले. तेव्हा दयाघन स्वामी महाराज म्हणाले, अरे त्यास मारू नका. असे सांगून श्री त्या भुजंगास हातात धरून विचारू लागले, अजून तुला वासना आहे काय? पहा, तुझाच मुलगा तुला मारण्यास तयार झाला. सर्वजण मारण्यास आलेले पाहून त्या भुजंगास पश्चाताप झाला. त्याला वाचा फुटून तो स्वामी महाराजांची प्रार्थना करू लागला, महाराज, हे जन्म आता पुरे झाले, माझा उद्धार करा. माझी कोणत्याही प्रकारची वासना राहिलेली नाही. महाराज, कृपा करा. श्री स्वामी समर्थांना त्या भुजंगाची दया आली. ते म्हणाले, जा, सरोवरात काही दिवस राहा, नंतर तू योगीकुलात जन्माला येऊन मुक्त होशील. हा चमत्कार पाहून सर्वांनी समर्थनामाचा जय जयकार केला.
या लीलेचा बोध. जिथे चमत्कार होतात तिथे मनामध्ये शंका येते, तसेच त्या ब्राह्मणाचे झाले. परंतु त्याच्या उद्धाराची वेळ आली होती, म्हणूनच त्याने श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल शंका कुशंका घेतल्या. परमेश्वराला आपल्या मनातील विचार न सांगता कळतात. तो इतका कनवाळू आहे की आपल्या भक्तांचे सर्व अपराध पोटात घालतो. पण केव्हा? त्या भक्ताला जेव्हा खऱ्या अर्थाने पश्चाताप होतो, तो त्याचे आचरण सुधारतो तेव्हा. पुन्हा इथे स्वामी सुचवत आहेत, पशुयोनीमध्ये मोक्ष नाही. मनुष्याचा जन्म इतका पवित्र आहे की आपणास हा जन्म मिळाला हे आपले भाग्य. म्हणूनच आपण भौतिक सुखात न अडकता संसारात अलिप्त राहून भक्तिमार्गाची कास धरायला हवी. निस्वार्थी निरपेक्ष भक्ती करायला हवी. मग आपले दयाघन दयानिधी श्री स्वामी महाराज आपले मोक्षाचे विहंग मार्गाकडे जाण्याचे सारगे सारे मार्ग सुखकर करतात. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.